हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचे देखील दात खूप पिवळे झाले असतील, दात खूप दुखत असतील, तोंडाचा वास येत असेल, दाढांमधून रक्त येत असेल किंवा लवकर तुमचे दात दाढा जे आहेत ते किडत असतील, तर हा एकदम प्रभावशाली, खूप इफेक्टिव्ह असा घरगुती घरातलं साहित्य वापरून एकदम छोटासा पण 100% इफेक्टिव्ह असा हा उपाय आपण आज पाहणार आहोत. तुमच्या दातांच्या सगळ्या समस्या या उपायाने पूर्णपणे निघून जाणार आहेत. तर हा उपाय नक्की ट्राय करून पहा जर तुम्हाला यातील कोणती दाताची समस्या असेल तर. तर चला तर आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं अर्धा चमचा आपण जो स्वयंपाकात वापरतो तो सोडा घेतलेला आहे. तुम्ही इथं इनोही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर यात दुसऱ्यांदा मी आपण रोज जेवढं ब्रश करताना कोलगेट यूज करतो तेवढं कोलगेट यूज करणार आहे. तर खूप छान असा हा घरगुती उपाय आहे. तुमचे सगळे दातांचे प्रॉब्लेम या उपायानं पूर्णपणे कमी होणार आहेत. आणि इथं मी एकदम थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहे. हळदीमुळे देखील पिवळेपणा दूर होण्यास भरपूर मदत होणार आहे. आणि इथं मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्धा लिंबू यात आपण ॲड करायचा आहे. अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. तुम्हाला याच्या पहिल्याच वापरात खूप छान फरक जाणवेल. नक्की करून पहा. या उपायाने भविष्यात देखील तुमचे दाढा लवकर किडणार असतील तर नाहीत किडणार लवकर. आठवड्यातून 1 ते 2 वेळा, जास्त नाही पण निदान एकदा तरी तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करा. रोज यूज नाही करायचा हा उपाय आपल्याला. तर अशा पद्धतीने हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जो रोज ब्रश यूज करता दात घासण्यासाठी तो ब्रश यूज नका करू, कारण आपण यात हळद वापरलेली आहे, त्यामुळे ब्रश तुमचा पिवळा होऊ शकतो. तर तुम्ही या उपायासाठी एक सेपरेट ब्रश ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही आठवड्यातून 1-2 वेळा हा उपाय कराल त्यावेळी तो ब्रश यूज करा. तर आता हे जे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते तुम्हाला व्यवस्थित ब्रशला लावून घ्यायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनटं स्वच्छ दात घासून घ्यायचे आहेत. तुम्हाला पहिल्याच वापरात याचा बऱ्यापैकी फरक जाणवेल. रोज हा उपाय करायचा नाही, आठवड्यातून एकदा नाहीतरी दोनदा. जोपर्यंत तुमचे जे दात आहेत ते तुम्हाला पांढरे शुभ्र झालेले नाहीत तोपर्यंत नक्की करून पहा. Thank you.